अखेर अजितदादा पवार यांनी धावत धावत जाऊन छत्रपती शिवाजी टर्मिनस mumbai च्या विमानतळावर amitshah यांची भेट घेतली आणि amitshah यांनी त्यांना खास असं सांगितलेलं आहे की बारामतीची विधानसभा निवडणूक तुम्हालाच लढवावी लागेल. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये अट टाकण्यात आली होती की सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध तुम्हाला पवार कुटुंबातलाच उमेदवार द्यावा लागेल, मग तो कुणीही द्या, अशी अट टाकण्यात आली होती. तशीच अट विधानसभा निवडणुकीत देखील आहे असं amitshah यांनी स्पष्टपणे अजितदादा पवार यांना सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 60 जागा हव्यात, 80 हव्यात, 90 हव्यात हा आग्रह सोडून द्या. जो जिंकून येईल तो उमेदवार, त्याची लिस्ट बनवा, बारकाईने अभ्यास करा आणि मग जागा वाटपाच्या वेळेला त्याचा विचार केला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता अजितदादा पवार नेमकं काय करतात? गुलाबी छायेमध्ये ते आपलं भावनिक कार्ड खेळून आपलं राजकीय एप्सी साध्य करतात की महायुतीतून बाहेर पडतात की अजून पर्याय जे भारतीय जनता पार्टीकडून देण्यात येतील, म्हणजे amitshah यांच्याकडून तिसरी आघाडी स्थापन करून महाविकास आघाडीचे मतं खायचे, याच्यावर ते विचार करून सांगणार आहेत. आणि म्हणूनच त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी असं सांगितलेलं आहे की जागा वाटपाचा जो अंतिम निर्णय आहे तो दिल्लीतल्या बैठकीत होणार आहे. आणि नेमकं amitshah यांच्या डोक्यामध्ये काय आहे, म्हणजे एकीकडं संघाचा अजितदादा पवार यांना महायुतीमध्ये ठेवण्यामध्ये सक्त विरोध आहे, असं असताना amitshah ajitdada Pawar यांना सोडायला का तयार नाहीत याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. तर हे बघा, जेपी नड्डांनी असं म्हणणं की आम्हाला आता संघाची गरज नाहीये, त्याच्यानंतर त्यांनी केरळमध्ये त्या बैठकीला उपस्थित राहणं, त्या संघाच्या वर्गामध्ये उपस्थित राहणं, म्हणजे आता संघाची नाराजी ओढून चालणार नाही, कारण की आता आपल्याला हिंदुत्वाचं कार्ड पुन्हा एकदा maharashtra सारख्या राज्यामध्ये खेळावं लागणार आहे. त्याच्यामुळं संघाने केवळ नागरिकांमध्ये मतदान जागृतीचं काम न करता थेट बूथवर येऊन आता काम केलं पाहिजे. म्हणून संघाकडे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी devendrafadanvis यांच्या माध्यमातून अतिशय जबाबदारीने विनवणी केलेली आहे.
अशा परिस्थितीमध्ये संघाचा ज्यांच्याबद्दल आक्षेप आहे महायुतीमधल्या त्या अजितदादा पवारांचं करायचं काय हा प्रश्न अजून सोडवता येऊ शकत नाहीये असं सगळ्या घडामोडींवर दिसतंय. अजितदादा पवार यांच्या दृष्टीने ही राजकीय अस्तित्वाची लढाई समजली जात आहे. बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये 48,000 मते ही सुप्रिया सुळेंकडे वळालेली आहेत, ती सुनेत्रा पवार यांना पडलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये गुलाबी फेटा, गुलाबी जॅकेट, सगळं गुलाबी कार, गुलाबी झेंडे हे सगळे घेऊन अजितदादा पवार जे बारामतीकरांना वारंवार आव्हान करायला लागले आहेत. एवढ्यामध्ये बारामतीला अनेक सभा त्यांनी घेतलेल्या आहेत आणि काल जी त्यांनी सभा घेतली ती अगदी सांगितली की आता बारामतीला नवीन आमदार दिला पाहिजे आणि मग तो कार्यकर्त्यांचा झालेला त्यांनी प्रतिक्रिया, उत्स्फूर्त प्रतिक्रिया ती लक्षात घेतली. म्हणजे आता भावनिक कार्ड खेळलं पाहिजे. मग दादा खरेच जसे त्यांच्या जीवाग्रावर कधी शांत मधु भाषा आतापर्यंत दिसली नव्हती, आता मात्र ती दिसायला लागलेली. मग त्याच्यामध्ये ते दाखवायचं एक, करायचं एक, असं काही त्यांचं आहे का? मुखवटा त्यांनी गुलाबी रंगाचा, पिंक कलरचा तो घातलेला आहे, तो खोटा आहे का? याच्यावर भरपूर चर्चा चालू आहे. त्यांची गोची अशी झालेली आहे की आता भारतीय जनता पार्टीची जी मातृसंस्था आहे ती आपल्याला उठता बसत्या वाटेल ते बोलायला लागलेले आहे. ऑर्गनायझर, विवेक, वेगवेगळ्या मुखपत्रांमध्ये आलेले लेख म्हणजे त्या त्या लेखकांची ही वैयक्तिक मतं आहेत असं म्हणून अजितदादा पवार यांनी त्या याच्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते सरळ सरळ दिसतंय की विचारधारा कुठेच जुळत नाहीये. आता बघा, टाइम्स now या वाहिनीने, या माध्यम संस्थेने जो सर्वे केला तो काल रात्रीच तो प्रकाशित झालेला. त्याच्यामध्ये अजितदादा पवार यांना eknathshinde यांची shivsena आणि भारतीय जनता पार्टीच्या तुलनेमध्ये वोट शेअर किती मिळू शकतोय, तर तो आहे फक्त 2.8%, म्हणजे 3% सुद्धा नाहीये. आणि जागा अजितदादा पवार यांच्या किती निवडून येऊ शकतात, ते 7 ते 12 एवढ्याच जागा निवडून येऊ शकतात. मग आता केंद्रीय गृह खातं जे सांभाळतात ते amitshah यांचं केंद्रीय गुप्तचर खातं maharashtra मध्ये काम करत असेल की नाही? हे प्रसार माध्यमांचे जे काही अहवाल वेगवेगळे सर्वे येतात ते मागे पुढे होत असतात, पण त्यांची माहिती काय? त्यांची माहिती अशी आहे की भारतीय जनता पार्टीला सध्या 2019 मध्ये ज्या 105 जागा जिंकता आल्या, 105 आमदार आहेत सध्या, आता या टाइम्स नाऊच्या अंदाजानुसार ते संख्या जी आहे ती 83 ते 93 दाखवली जाते.
म्हणजे आता बघा की पिछेहाट होणार आहे आणि maharashtra च्या राजकारणातले वस्ताद sharadpawar यांनी जो काही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जुगाड जमवायला सुरुवात केलेली आहे, वेगवेगळे उमेदवार हेरायला टिपायला सुरुवात केलेली आहे, त्यांच्याकडे आकर्षण वाढलेलं आहे आणि ते आकर्षण भारतीय जनता पार्टीतल्या नेत्यांचं वाढलेलं आहे, हे आणखी विशेष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीतून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग होत आहे. दुसरीकडे संघाचा जो काही सर्वे आहे त्याच्यामध्ये अँटी इन्कम्बन्सी ज्याच्या ज्याच्या आमदाराच्या विरुद्ध काम म्हणजे परिणामकारक होऊ शकते तिथं ते आमदार बदलायचे आहेत. अनेक नेते बाजूला पडत आहेत, त्यांना बाजूला काढलं जाणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते असं म्हणाले की अनेक आमदार अनेक जण इथून भाजपमधून बाहेर जाऊ शकतात असं त्यांनी स्वतः वक्तव्य केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या अजित पवारांची त्यांनी स्ट्रॅटेजिकल पार्टनर म्हणून निवड केली होती, म्हणजे eknathshinde यांच्या shivsena ला सोबत घेऊन जे हिंदुत्ववादी सरकार स्थापन केलं होतं, तरी देखील ज्यांची कुठंच विचारधारा जुळत नाही, ज्यांची फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहे, जे मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा देतात, लाडल्या बहिणीचा योजनेचा प्रचार करत असताना मुस्लिम महिला राखी बांधत असतानाचे फोटो आवर्जून व्हायरल केले जातात, हे सगळं जे चाललेलं आहे याच्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः संघ किंवा कट्टर भाजपचे सगळे कार्यकर्ते काय विचार करतात याची पर्वा करायचीच नाही. दुसरीकडे eknathshinde यांच्या मंत्र्यांचा आक्षेप काय की तुम्ही मुख्यमंत्री हा शब्द तुमच्या जाहिरातीतून वगळलेला आहे, बॅनरवरून वगळलेला आहे, भाषणामधून तुम्ही तेच सांगताय आणि 10 वेळेला अर्थसंकल्प तुम्ही सादर केलेला आहे, सगळा निधी याला जो लागतो तुम्ही एकट्यानेच उभा केलेला आहे. हे सगळं जे सांगितलं जात आहे हे कुठेतरी खटक, कुठेतरी काय म्हणजे स्पष्ट खटकणार आहे. आणि मग या श्रेयवाद म्हणजे एकनाथ भाई, अजितदादा आणि देवाभाऊ हे सगळे मिरवतात आहे वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे एका एका सरकारी खर्चाने होणाऱ्या इव्हेंटमध्ये तर मिरवतातच, परंतु त्यांचा जो लाडल्या बहिणीसाठीचा जो वॉक असतो तो वॉक सोडून स्वतंत्रपणे देखील मेळावे घेतले जात आहेत. आणि amitshah यांनी त्याच्यावरून तिघांचाही कान पिळलेला आहे अशी बातमी आलेली आहे की ते तुम्ही असं वेगवेगळं काही प्रोजेक्शन करू नका, एकत्र करा. एक तर आता केंद्रीय गुप्तचर खातं, राज्याचं गुप्तचर खातं उघड जे बोललं जात आहे आणि मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पार्टीकडेच असेल याची काही शाश्वती देता येत नाही. कुठल्या प्रकारच्या ऍडजस्टमेंट कराव्या लागणार आहेत. त्याच्यामुळं मग जर दुसऱ्या आपल्याला फक्त उपमुख्यमंत्री पदावरच जर समाधान मानायचं आहे तर आपण काम कशाला करायचं, असा प्रश्न आमदार देखील विचारायला लागलेला आहे. त्यांनी आत्ता गेल्या काळामध्ये तो विचारलेला आहे. म्हणजे devendrafadanvis यांची जी पदावनती, डिमोशन जे करण्यात आलं eknathshinde यांना मुख्यमंत्री करून, आणि मग त्यांना मंत्रिमंडळामध्ये जावं लागलं, तर तो आदेश द्यायला ट्विट करावं लागलं राष्ट्रीय अध्यक्षांना भाजपच्या. म्हणजे एवढा शिस्तप्रिय पक्ष, त्या पक्षाला काय करावं लागलं तर ते करावं लागलं. मग ही सगळी जी आमदार devendrafadanvis समर्थक आमदारांमध्ये जी नाराजी आहे ती आज कायम आहे. मग आता पुन्हा जर संघ पुढे येतोय, सक्रिय होतोय, मुख्यमंत्री पद हे भारतीय जनता पार्टीकडेच पाहिजे असं म्हणतोय, मग तुम्हाला 170 जागा, 180 जागा, 200 जागा इतक्या मोठ्या प्रमाणात लढवाव्या लागणार आहेत. कारण 2019 मध्ये 105 निवडून आले, त्यावेळेला 164 जागा लढवलेल्या होत्या. मग आता जर तुम्हाला पूर्ण बहुमत 145 पर्यंत झेप घ्यायची असेल, अगदी eknathshinde यांनाही गृहीत न धरता जर काम करायचं असेल तर तुम्हाला जागा किती लढवाव्या लागणार, हाही प्रश्न आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अजितदादा पवार यांचं कुठंच काही जमत नसताना त्यांना केवळ स्ट्रॅटेजिकल पार्टनर, तुमचं कूटनीती, काय काय शब्द वापरले गेले, राजकीय अपरिहार्यता, हे सगळं वापरलं गेलं. लोकसभा निवडणुकीमध्ये आपली पीछेहाट होणार आहे, maharashtraमध्ये पराभव होणार आहे याची जाणीव केंद्रीय नेतृत्वाला होतीच. तसे अहवाल त्यांच्याकडे गुप्तचर खात्याचे होतेच. त्यामुळं आपली टक्केवारी वाढवली पाहिजे. महाविकास आघाडीचं कंबरडं जर मोडायचं असेल तर आपण ते केलं पाहिजे. आणि त्याचसाठी मग राष्ट्रवादीच्या म्हणजे पवार कुटुंबामध्ये ती फूट पाडली गेली. अजितदादा पवार यांच्या मुख्यमंत्री पदाच्या इच्छेला अजून बळ पुरवलं गेलं. आणि ज्या अजितदादा पवार यांच्यावर पंतप्रधान narendramodi यांनी भोपाळच्या सभेमध्ये आसूड ओढला होता की ये नॅशनल करप्ट पार्टी आहे, ncp नाही आहे, नॅशनल congress पार्टी नाही, नॅशनल करप्ट पार्टी आहे, लाखो कोटींचा घोटाळा आहे, ये मोदी की गॅरंटी आहे, ये सब उनको जेल में डालेंगे असं म्हटलेले. आणि 8 दिवसांनी तर त्यांच्या हातात थेट तिजोरीच्या चाव्या दिल्या. हे खटकलेलं आहे संघाला. आणि मग आता एकीकडून संघ असं म्हणतोय, दुसरीकडून जी परिस्थिती आहे, जी लोकसभेच्या वेळेला जशी होती तशीच आता परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या स्ट्रॅटेजिकल पार्टनरला जर बाजूला केलं तर आपलं काय होऊ शकतं, आपली पुन्हा एकदा पिछेहाट होऊ शकते. असा विचार एक राजकारणी म्हणून amitshah हे करत आहेत आणि दुसरीकडे संघ मात्र विचारधारेचा आग्रह धरत आहे. मग तुमचे ते हे नितेश राणे असतील, अजून कुणी असतील, हिंदू सकल मोर्चे काढले जातात आहे की बांगलादेशमधल्या हिंदूंवर जे अत्याचार झालेले आहेत त्याचा निषेध नोंदवला जात आहे, गोसेवा शाळांना कोट्यावधी निधींचा दिला जातोय, हे सगळे प्रयोग केले जात आहेत, मुस्लिम आरक्षणाला विरोध केला जात आहे, त्याच्यानंतर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये घमासान भडीमार केला जातोय सोशल मीडियामधून, हे सगळं सगळं केलं जात आहे. मग दुसरीकडे मग अजितदादा पवार यांना तुम्ही 4-2 पण नाही, 2 टक्क्यासाठी जर सामावून घेणार असाल तर मग ह्या प्रयत्नांचं काय करायचंय? हे सगळे प्रश्न उभे राहिलेले. आणि amitshah यांची जी रणनीती असते, निवडणूक जिंकण्याची रणनीती, म्हणजे 2014 असो 2019 असो, प्रत्येक 1 बूथ 20 युथ त्यांचं जे काही असतं, तर ते आता मग आपल्याला 3 प्रकार त्याच्यामध्ये केले पाहिजे करतात ते, की कुठं जास्त मतं मिळाले, कोणत्या बूथवर मिळालेले ते अ दर्जा, त्याच्यापेक्षा कमी ब, त्याच्यापेक्षा कमी 40 पेक्षा कमी मग तो क दर्जा, हे सगळे बूथ हेरायचे. त्या बूथवर जर माणसं पेरायचे आहेत, काही जर ज्यांना ajitpawar नको आहेत असे माणसं जर आपण तिथं पेरले तर काय होऊ शकतं की ते तेवढं लक्ष देतील का? जर ajitpawar यांना सोबत ठेवलं तर ते देणार नाही. जसं लोकसभा निवडणुकीमध्ये झालं, वोट ट्रान्सफरच होत नाही. स्वतः devendrafadanvis यांनी ते कबूल केलेलं की वोट ट्रान्सफर झालेले नाही. मग असं पुन्हा विधानसभा निवडणुकीमध्ये जर असं झालं तर उपयोग काय होणार आहे? असा देखील एक मतप्रवाह भाजपमध्ये आहे, त्याच्यावर गांभीर्याने विचार केला जातोय. मग जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आता अजितदादा पवार यांना काढता येत नाही, सोबत ठेवता येत नाही, अशी अडचण झालेली आहे. म्हणजे आता अजितदादा पवारांचं तर सहनही होत नाही, सांगता येत नाही, अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. मग आता करायचं काय, हा मोठा यक्ष प्रश्न आहे. त्याच्यामुळं अजून ह्या पुढच्या 10-12 दिवसांमध्ये काय काय होतंय आणि अजितदादा पवार पुन्हा बारामतीमध्ये येऊन आपला कपाळ मोक्ष करून घेणार की भावनिक कार्ड चालून निवडून येऊन आपलं नेतृत्व सिद्ध करणार, महायुतीमध्ये राहणार की तिसरी आघाडी स्थापन करून लढणार, हा प्रश्न अजूनही कायम आहेच या क्षणाला तरी. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.